नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज मस्तपैकी पहिला गुरुवार आला आहे, स्वामीचा गुरुवार आहे आणि आपला मार्गशीर्ष महिन्यातला सुद्धा गुरुवार आहे पहिला. आता छान पूजा मांडायची आणि संध्याकाळीसुद्धा मंदिरात जायचं, तर ते सुद्धा तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. त्याच्या अगोदर आपल्याला स्वयंपाक करायचा आहे, पूजाचं सामान आणायचं आहे. तर चला पूजा मांडल्या तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर छानपैकी आज मस्त गुरुवार आहे. चला तिथं बाकीचं उरकून झालं आणि इथं स्वयंपाकाला लागले. तर स्वयंपाकामध्ये इथं फ्लॉवरची भाजी करायची, इथं मसाला वगैरे काढून घेतला आणि छानपैकी फ्लॉवरची भाजी करणार आहे आपण. त्यावर इथं देवपूजासुद्धा आपली झाली, तर बघू शकताय. तर चला आता पटपट आपण आता स्वयंपाकसुद्धा करून घेणार आहे. आज दिवसभराचे भरपूर काम आहे. तर इथं मसाले वगैरे वाटून घेतला आणि मी इथं फुलवरसुद्धा तळून घेतली त्याच तेलामध्ये आणि लगेच त्याच्यातच मसाला वाटून आणि इथं आता भाजीसुद्धा टाकून द्यायची. तर दोन तीन मिनटं आपण फ्लॉवर मसाल्यामध्ये परतून घेणार आहे. मस्त परतल्या गेली का लगेचच आपण इथं कितपत गिरवी हवी आहे आपल्याला त्या पद्धतीने आपण गरम पाण्याचा वापर करायचा. मस्त असं गरम पाणी घालून घेतलं आणि आता याला शिजवून घेऊ आपण. तोपर्यंत बाकीचे कामं करून घेतले आणि मस्त आपली फ्लॉवरची भाजीसुद्धा रेडी झाली, बघू शकता मस्त तरीबाज. तर त्याच्या अगोदर आता दीदी गेली सामान आणायला. तिथं मार्केटमध्ये भरपूर मार्केट फुल भरलेलं होतं आणि दीदी बाकीचे हे सामान वस्तू आणायलासाठी गेलेली. तर मस्त तर सर्वच काही इथं हा हारमाळा किंवा काय तर पुस्तकं तर भरपूर काही गजबजून गेलेलं होतं पहिल्याच गुरुवारी आज तरीसुद्धा. तर कालपासूनच इथं भरपूर गर्दी होती आणि मस्त इथं फुलवाल्याची दस भरपूर फुलं वगैरे सगळं तिने घेऊन आली, ताटं वगैरे, तर बघू शकता. त्याला तो स्वयंपाक वगैरे माझा झाला आणि दीदीसुद्धा आली. तर गाडीवर गेली होती ते आणण्यासाठी, तर त्यांनी पानं फुलं सगळे घेऊन आली पटकन मला बाकीचं आवरुस्तवर. तर बघू इथं नारळ वगैरे आणला आणि छान असा पाण्याचा पाहून नारळ आणायचा, जेणेकरून आपल्याला चार गुरुवार पूजा मांडायची. नागवेलीचे पानं, वटी भरण, फळं वगैरे ती सर्व पानं फुलं वेणी तर देवीला घालायसाठी तर मस्त सर्व घेऊन आली. आणि इथं माझा स्वयंपाक चपात्या वगैरे सर्व काही झालेल्या होत्या, तर बघू शकता.
तर बघू शकता भाजी किती मस्त झाली आणि सर्व आवरून झालं आणि बाकीचे जेवण वगैरे करेल आहे.
चला तिथं पूजा मांडायसाठी मी इथं सुरुवात केली आणि बघू शकता तर इथं तांदळाची राससुद्धा घालून घेतली आणि छानपैकी इथं गडवासुद्धा भरून घेतला.
तोपर्यंत इथं मी पूजा बिजा मांडून घेते.
तर चला आता सगळी पूजा झाली का तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. तर आता सगळी पूजा मी व्यवस्थित मांडून घेते. तर पूजा मांडायला खूप काही वेळ लागतो आणि एकदम ती सगळा हिर मोठा होतो. तर चला आता मी श-, पूजा करून घेते आणि नंतर तुमच्याबरोबर बोलते. बाकीची पूजा आपण आता नंतर करणार आहे. तर सुरुवातीला आपण नुसती मांडणीच करून घेतली आणि नंतर पूजा झाली. हळदी कुंकू सुद्धा वाहून झालं. आता आपल्याला अगरबत्ती लावायची, धूप लावून घेतला. तर बघू शकता साध्या सिंपल पद्धतीने आपली पूजा मांडून झाली. तर चला सविस्तर पूजा कशी आहे ती तुमच्याबरोबर शेअर करते मी. तर बघू शकता साध्या सिंपल पद्धतीने मी पूजा मांडली. तुम्ही याला मुकुटसुद्धा लावू शकता. तर आज पहिला गुरुवार आहे तर मी मुकुट वगैरे काही आणला नाही, साधं सिंपल पूजाचं सामान आणलं आणि अशा पद्धतीची पूजा मांडली. तर बघू शकता तर धूप अगरबत्ती सगळं लावून घेतलं. दिव्याची पूजा वगैरे आपण अगोदरच केली आणि बघू शकता अशी साध्या सिंपल पद्धतीने. आणि आज गुरुवार आहे, स्वामीच्या मंदिरात सुद्धा जायचं, तर संध्याकाळी सुद्धा थोडंफार तुमच्याबरोबर शेअर करीन. तर मस्त आज गुरुवारचा पहिलाच गुरुवार आलाय आणि स्वामीच्या मंदिरात सुद्धा जायचंय, तर बघू शकताय. तर चला मस्त आपली पूजा वगैरे मांडून झाली.
तर बघू शकता ही चटणी बनवली मी. तर तिळाची चटणी बनवली छानपैकी थंडीमध्ये. तर ही कशा पद्धतीने बनवली आई रेसिपी ह्या चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि मस्त आता स्टोअर करून ठेवते बरणीमध्ये आणि छान अशी खायला लागते चपातीबरोबर, भाकरीबरोबर. तर नाही भाजी आवडली तरी तेल टाकून खायला. तर ह्या पद्धतीची अशी चटणी बनवली. तर कशी बनवली, काय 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 साहित्य वापरलं ते नक्की जाऊन बघा, मस्त झाली.
चला ती संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी चालली आणि आज तर उपास आहे आणि इथं आता देवीसाठी आपण प्रसाद बनवतोय. तर चला कोणी खीर पण बनवतो, कोणी तर मी इथं रवा बनवते आणि बाकीचं इथं कुकर लावून घेतलं आहे. ते इथं सफेद भात आणि बाकीचे सगळे आपण तयारी करून घेतली. तर चला स्वयंपाक करून घेते. आज थोडंसं लवकर स्वयंपाकाला लागले, जेणेकरून मला आता मंदिरात जायचं आहे. तर स्वयंपाक करून
चला इथे पीठ मळून ठेवले, आता चपात्या करायच्या. इथं पापड तळून ठेवले आणि मस्तपैकी आपण इथं शिरासुद्धा केला आहे, भात झाला आहे आणि इथं छोले आणि बटाट्याची भाजी बनवली छानपैकी, बघू शकता. तर बघू शकता मस्त भाजी आपली रेडी झाली आता. आणि आपल्या आता चपात्या करून घ्यायच्या आणि नंतर आता काय काय शे शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पुस्तक वगैरे वाचायचं आहे आपल्याला आणि मग नैवेद्य दाखवायचं आहे. चला भाजी आपली रेडी झाली, आता गॅस बंद करू आणि चपात्या करून घेऊ.
चला तर मस्तपैकी स्वयंपाक वगैरे करून झाला. इथं सर्व स्वयंपाक रेडी झाला बघू शकता. आणि इथं आता नैवेद्याचं ताटसुद्धा भरून घ्यायचं आहे. तर नैवेद्याचं ताट वगैरे रेडी करून ठेवायचं. नंतर इथं पुस्तकसुद्धा वाचून घेणार आहे मी. तर गोडाच्या पदार्थाने मी आज शिरा बनवला. आज पहिलाच गुरुवार आहे आणि शिरा तुम्ही खीर वगैरे काही आवडीनुसार गोड काहीतरी बनवू शकता. इथं तिळाची चटणी बनवली, याचा व्हिडिओ मी लवकरच I recipe ह्या चॅनलला अपलोड करीन. इथं चपाती, पापड आणि छानपैकी मस्त आपलं नैवेद्याचं ताट रेडी झालं आहे. लगेचच आपण आता पुस्तक वाचून घेणार आहे आणि नंतर नैवेद्य दाखवणार आहे. तर आज लवकरच स्वयंपाक झाला आणि जेणेकरून मंदिरात जायचं आहे मला. तर बघू शकता दीदी बसली पुस्तक वाचायला आणि आता ती पुस्तक वाचून आणि आरती वगैरे आम्ही करून घेतो. तर दीदींना पुस्तक वगैरे वाचून घेतलं, आरती वगैरे केली, तर ते काही शूट केलं नाही आणि नैवेद्याचं ताटसुद्धा भरून झालं. आणि चला पुढचा व्हिडिओ मी शूट करणार आहे ते दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर मंदिरात गेलेलं किंवा तिथं काय शूट केलेलं. तर चला त्या अगोदर आपण आता नैवेद्याचं ताटसुद्धा ठेवू. आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.